नमस्कार. पाणी व पाण्याचं महत्त्व हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत. महत्त्वपूर्ण अलंकार, सर्वात महत्त्वाचा घटक, अतिमहत्त्वाचा घटक म्हणजे पाणी होय. आपला जीव, आपला प्राण, आपला श्वास म्हणजे पाणी होय. पाण्याशिवाय माणसाचं जीवन नाही, पाण्याशिवाय माणूसच नाही. पाण्याविना माणूस मृत आहे. पाणी नाही तर माणूस नाही, कारण पाण्याशिवाय माणूस एक मिनिटसुद्धा राहू शकत नाही. माणसाला पाणी हवं आहे, पाहिजे आहे. म्हणून पाणी नाही तर माणूस नाही. पाण्याचा एक थेंबसुद्धा माणसाचं जीवन वाचवू शकतो. म्हणून आपला प्राण, आपला जीव म्हणजे पाणी होय. पाण्याविना माणसाचं कोणतंही अस्तित्व नाही, कोणतीही शान नाही, मान नाही. पाण्याविना माणसाचं काही खरं नाही. म्हणून पाणी हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून या पाण्याचं महत्त्व ओळखा, या पाण्याचं महत्त्व जाणा. पाणी महत्त्वपूर्ण आहे. पण पाणी जर राहिलं नाही तर माणूस राहणार नाही, ही सजीवसृष्टी राहणार नाही. पाणीच नाही तर या पैशाला काय करता, या धनाला काय करता, या संपत्तीला काय करता, या प्रॉपर्टीला काय करता? पाणीच राहिलं नाही तर तुमचं जीवन कसं राहील? तुमचा जीव कसा वाचेल? तुमचा प्राण कसा वाचेल? म्हणून पाणी फार महत्त्वाचं आहे. या पैशापेक्षा, या धनापेक्षा, या संपत्तीपेक्षा पाणी 100 पटीने महत्त्वाचं आहे, खूप खूप पटीने महत्त्वाचं आहे. पाणी हा घटक फार महत्त्वाचा आहे. म्हणून पाणी वाया घालू नका, पाणी वाया घालू नका. पाण्याची कदर करा, पाण्याचा आदर करा. पाणी खूप महत्त्वाचं आहे. पाण्याची नासांडी करू नका, पाणी वाया घालू नका, पाणी जास्त सांडू नका, पाण्याचा अपव्यय करू नका, पाणी प्रदूषित करू नका. नळ चालू असेल तर बंद करा. जेवढी गरज आहे, जेवढी आवश्यकता आहे तेवढंच पाणी वापरा. परंतु गरज नसेल, आवश्यकता नसेल तर विनाकारण पाणी सांडू नका, विनाकारण पाणी वाया घालू नका.
विनाकारण पाणी सांडू नका, कारण पाणी फार महत्त्वाचं आहे, खूप खूप महत्त्वाचं आहे. कारण पाण्यामुळेच माणसाचा जीव वाचू शकतो. पाणी हे फार महत्त्वाचं आहे. पाणी हा फार महत्त्वपूर्ण अलंकार आहे, खूप महत्त्वाचा अलंकार आहे. पाण्याला जपा. खूप खूप ठिकाणी पाणी वाया जातं. काय काय ठिकाणी नळ चालू राहतात आणि अशा ठिकाणी भरपूर ठिकाणी पाणी वाया जातं. त्याचा आपल्याला काही वाटत नाही, पाणी वाया चालले, पाण्याची नासाडी व्हायली, त्याचं आपल्याला काही वाटत नाही. परंतु जेव्हा आपल्याजवळ पाणी नसतं, जेव्हा पाणी मिळत नाही, तेव्हा पाण्याचं महत्त्व कळतं. तेव्हा माणूस एका एका थेंबाला तरसतो, तेव्हा त्याला या पाण्याचं महत्त्व कळतं. जेव्हा पाणी नाही तेव्हा त्याला या पाण्याचं अस्तित्व कळतं. पाणी काय आहे, पाणी काय चीज आहे, तेव्हा त्याला कळतं पाणी काय चीज आहे ते. कारण तेव्हा पाणी नसतं, तो पाण्याला त्रासतो, त्याला तहान लागते. आणि तहान लागल्यावर त्याच्याजवळ पाणी नसतं, तो कासावीस होतो, फार फार तरसतो, त्याचा जीव व्याकुळ होतो. तो पाण्याशिवाय शांत होत नाही. आणि जर त्याला पाणी नाही भेटलं, पाणी नाही भेटलं तर त्याचा जीव जातो, प्राण जातो आणि त्याला आपला प्राण द्यावा लागतो, आपला जीव द्यावा लागतो. अशा वेळेस त्याला पाण्याचं महत्त्व काय आहे, पाणी किती महत्त्वाचं आहे, पाणी किती महान आहे, पाणी किती श्रेष्ठ आहे, पाणी किती सर्वश्रेष्ठ आहे, तेव्हा त्याला कळतं. तेव्हा जाणीव होते पाणी किती महत्त्वाचं आहे. म्हणून पाणी हे फार महत्त्वाचं आहे. पाण्याचा एक थेंबसुद्धा आपला जीव वाचवू शकतो. म्हणून पाणी फार महत्त्वाचं आहे. म्हणून पाण्याची कदर करा, पाण्याचा आदर करा, पाणी वाया घालू नका, पाणी सांडू नका. पाणी हा नैसर्गिक स्रोत आहे, पाणी निर्माण करता येत नाही. म्हणून पाणी सांडू नका, पाणी वाया घालू नका, पाण्याचं महत्त्व ओळखा. तसेच पाणी प्रदूषित करू नका. जर प्रदूषित पाणी पिलं तर आपल्याला रोग होईल, आजार होतील.
आजार होतील आणि आपला जीव जाईल. म्हणून प्रदूषित पाणी पिऊ नका, प्रदूषित पाणी करू नका. म्हणून हे प्रदूषणाला अडथळा घाला. या प्रदूषण बंद झालं पाहिजे. असे घातक पदार्थ पाण्यात मिसळले नाही पाहिजे. नदीमध्ये असे घातक पदार्थ मिसळतात. नदीचं पाणी अनेक कारणांनी खराब होते, अनेक कारणांनी अस्वच्छ होते. चांगलं स्वच्छ पाणी अस्वच्छ होते आणि त्यामुळे आपण जर ते पाणी पिलं तर आपण बिमार पडतो, आजारी पडतो. म्हणून या घातक पदार्थांनी, या अनेक कारणांनी नदीचं पाणी घाण होतं, प्रदूषित होतं आणि असं पाणी आपल्याला प्यायला येतं, त्यामुळे आपण आजारी पडतो, आपल्याला रोग होतं. म्हणून पाणी प्रदूषित होऊ नये, पाणी अस्वच्छ होऊ नये यासाठी खबरदारी घ्या, काळजी घ्या. घातक पदार्थ पाण्यात मिसळू नये. अनेक कारणांनी पाणी घाण होऊ नये, अस्वच्छ होऊ नये यासाठी काळजी घ्या, दक्षता घ्या आणि पाण्याचे नियोजन करा, पाण्याची काळजी घ्या. पाणी कसं सुरक्षित राहील, पाणी कसं चांगलं राहील, पाणी कसं स्वच्छ राहील याचं तुम्ही नियोजन करा. कुठलंही पाणी अस्वच्छ होता कामा नये. नदी असो, विहीर असो, या तलाव असो, काही असो, कुठलंही पाणी अस्वच्छ होऊ नये, चांगलं राहावं. त्या पाण्यामध्ये घातक पदार्थ मिळू नये, या अनेक कारणांनी पाणी खराब होऊ नये, अस्वच्छ होऊ नये यासाठी तुम्ही काळजी घ्या. कारण पाणी हे फार महत्त्वाचं आहे. जसं माणसाला पाण्याची गरज आहे, जसं माणसाला पाण्याची आवश्यकता आहे, जसा माणूस पाण्याविना राहू शकत नाही, पाण्याविना जीवन जगू शकत नाही, माणसाचा जीव प्राण म्हणजे पाणी आहे, तसंच जनावरांनासुद्धा पाणी लागतं, पक्ष्यांनासुद्धा पाणी लागतं, कीटकांनासुद्धा पाणी लागतं, जीवजंतूलासुद्धा पाणी लागतं. सर्वांना पाण्याची आवश्यकता आहे. म्हणून नदीचं कुठलंही पाणी तुम्ही प्रदूषित करू नका, कारण हे जनावरे पाणी पितात, त्यांना तहान लागल्यावर ते पाणी पितात, कुठलंही पाणी पितात. म्हणजे जनावरांना काही होऊ नये म्हणून या पाण्यामध्ये घातक पदार्थ मिळू नका आणि अनेक कारणांनी पाणी घाण करू नका, अस्वच्छ करू नका. कारण जशी माणसाला पाण्याची गरज आहे तशी या जनावरांना गरज आहे, या पक्ष्यांना गरज आहे, या सर्वांना पाण्याची गरज आहे. सर्व सजीव सृष्टीला पाण्याची गरज आहे. कारण पाणी नाही तर कोणी जिवंत राहू शकत नाही, ना माणूस, ना पशु पक्षी, ना ही सजीव सृष्टी. कारण पाण्याविना कोणी जिवंत राहू शकत नाही. सर्वांना पाणी आवश्यक आहे, सर्वांना पाण्याची गरज आहे. म्हणून पाणी ही फार महत्त्वाची गरज, महत्त्वाची घटक आहे. पाणी आवश्यक आहे, पाणी पाहिजे आहे. म्हणून पाण्याचं महत्त्व ओळखा, पाण्याची काळजी घ्या, पाणी सुरक्षित ठेवा, पाणी प्रदूषित होऊ देऊ नका, पाणी सांडू नका, पाणी वाया घालू नका. तरच आपलं जीवन वाचेल, आपलं जीवन सुंदर होईल, आपलं जीवन छान छान होईल. म्हणून या पाण्याचं महत्त्व ओळखा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.